आटपाट नगर होते. तिथे एक राजा राज्य करीत होता. चांगला तरुण, सुंदर नि धिप्पाड. पण त्याचे काही लग्न झाले नव्हते. त्याने देशोदेशीच्या राजकन्या पाहिल्या, काही त्याला दाखवल्या, पण त्यातून त्याला एकही पसंत पडेना. असेच काही दिवस निघून गेले. राजाला शिकारीचा नाद होता. असाच तो एकदा शिकारीस निघून गेला असता रस्ता चुकून एका घोर अरण्यात शिरला. काही केल्या त्याला घरची वाट सापडेना. तेवढ्यात त्याला खूप तहान लागली. एखादी नदी किंवा एखादे तळे दृष्टीस पडते की काय म्हणून तो इकडे तिकडे शोध करू लागला. बऱ्याच प्रयासानंतर त्याला एक सुंदर तळे दिसले. आपला घोडा भरधाव तिकडे उधळीत तो तळ्यावर पोहोचला. क्षणभर त्याने त्या सभोवतालची निसर्गशोभा पाहिली. त्याला फार प्रसन्न वाटू लागले. उंच उंच पर्वतांच्या परकोटात ते तळे असून भोवती गगनचुंबी वृक्षराजींचा जणू मंडप शोभत होता. पृष्ठभागावर जललहरी जणू लपंडाव खेळत असल्याचा भास होत होता. सूर्याची सुंदर किरणे पाण्यावर चकाकत होती आणि रंगीबेरंगी कमळांनी तो तलाव भरगच्च फुलून गेला होता. काही वेळाने तोही निसर्गशोभा पाहून भानावर आला. तो घोड्यावरून खाली उतरला व तळ्यात उतरण्याचा मार्ग शोधू लागला. शोधता शोधता एक पायवाट त्याला दिसली. घोड्याला शेजारच्या झाडाला बांधून तो पाण्यात उतरू लागला. थोड्याच अंतरावर त्याला काही कोलाहल ऐकू आला. मध्येच कोणीतरी मोठ्या मोठ्याने हसत आहे असाही त्याला भास झाला. तो किंचित दचकला, पण त्याला जे एक दृश्य दिसले ते पाहून तो चकितच झाला. काही सुंदर तरुण मुली त्या तलावात स्नान करीत असल्याचे त्याच्या दृष्टीस पडले. त्याच वेळी ह्या राजबिंड्या तरुणाकडे त्यांचे लक्ष गेले असावे. त्या झपाझप काठावर आल्या आणि आडोशाला होऊन कपडे बदलू लागल्या. त्यापैकी एक राजाला फारच अनुपम सौंदर्यवती दिसली व तिच्या चालचलणुकीवरून व एकंदर बोलण्यावरून तीच ह्या घोळक्याची प्रमुख असावी असा त्याने अंदाज केला. क्षणात तिचेही राजाकडे लक्ष गेले आणि तीही त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या सख्या आपल्याच नादात थट्टा विनोदात गुंग होऊन गेल्या होत्या आणि ही त्या राजाकडे अधूनमधून पाहत होती. राजाच्या मनात ती एकदम भरली, पण तिच्याशी बोलायचे कसे हा प्रश्न त्याला पडला. शिवाय हे सारे एकदम घडले कसे? एवढ्या घोर अरण्यात अशा विलक्षण जागी ह्या मुली निर्धास्तपणे अंघोळीला आल्या कशा? कदाचित हे काहीतरी चेटूक तर नसेल?
अशी एक शंका त्याच्या मनाला चटदिशी चाटून गेली आणि किंचित संयमाने सारे घ्यावयाचे ठरवले. तेवढ्या वेळात त्या सर्व मुलींची तयारी झाली व त्या भराभर पाऊलवाटीने जावयास निघाल्या. तेवढ्यातल्या तेवढ्यात त्यांच्यातील त्या म्होरक्या मुलीने चटदिशी मागे फिरून तळ्यातील एक कमळ तोडले व काठावर ते ठेवून दिले. सर्व सख्यांची नजर चुकवून त्या राजबिंड्या पुरुषाला बोटाने कमळाचे फूल दाखवून ती सख्यांसह पसार झाली. त्या दूर गेल्यानंतर राजाने धावत जाऊन ते कमळ उचलले व इकडून तिकडून फिरवून पाहिले, पण त्याला विशेष असे काही आढळले नाही किंवा काही विशेष घडले नाही. त्याला वाटले द्यावे ते फेकून तळ्यात, पण त्याने तो विचार बदलला. मोठ्या कष्टाने कशीबशी वाट काढीत तो राजधानीस परत आला. मनाशी तो खूप विचार करू लागला. तासनतास तो त्या कमळाकडे टक लावून बसे. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा गेला. राजाच्या अबोल वृत्तीचे आणि एकंदर वर्तनात बदल झाल्याचे वृत्त चोहीकडे पसरले. जो तो त्यासंबंधी चर्चा करू लागला. राजाचा प्रधान मोठा चाणाक्ष होता. राजाच्या बेचैनीचे कारण विचारावे असे प्रथम त्याच्या मनात आले, पण मुद्दामच त्याने तो विचार लांबणीवर टाकला. राजा स्वतः आपणास बोलावून जोवर काही सांगत नाही तोवर आपण त्याच्या बाजूस फिरकूच नये असे ठरवले. राजाला काहीच सुचेना. शेवटी त्याने प्रधानाचा सल्ला घेण्याचे ठरवले. त्याने प्रधानाला बोलावणे पाठवले. त्याने प्रधानाला ते कमळ दाखवले. ते अद्यापही पहिल्या दिवशी इतकेच ताजे आणि टवटवीत होते. त्याने ते नीट निहाळून पाहिले व घडलेला वृत्तांत लक्षपूर्वक ऐकला. त्या कमळाच्या पाकळ्या मोजून काढल्या. अमावास्येने भेटतो म्हणून प्रधानाने राजाचा निरोप घेतला. राजाची उत्कंठा सारखी वाढत चालली होती. प्रधानाच्या वाटेकडे त्याचे सारखे डोळे लागले होते. काही वेळाने प्रधान आला. तो येताच त्याने समाधानाचा सुस्कारा सोडला. त्याने राजाला सांगितले की त्या म्होरक्या मुलीने ह्या कमळाच्या निमित्ताने तुम्हाला असे सुचवले आहे की आम्ही 8 बहिणी आहोत. त्यातील मी एक असून मोठी आहे. जसे मी कमळ तळ्यातून खुडून काढले तसे तू मला खुडून वेगळे कर, म्हणजे मी तुझीच आहे. दुसरे असे की तू ह्याच ठिकाणी 8 दिवसानंतर भेट. राजाला प्रधानाच्या चातुर्याचे अत्यंत कौतुक वाटले. त्याचा त्याने खूप सत्कार केला. हा हा म्हणता 8वा दिवस उजाडला. भल्या पहाटे उठून राजा शिकारीच्या निमित्ताने राजवाड्याबाहेर पडला आणि त्या सुंदर तळ्यावर जावयास निघाला. पण वाट चुकल्यामुळे त्याला तेथे पोहोचण्यास उशीर झाला. पाहतो तो त्या मुली तेथे येऊन निघून सुद्धा गेल्या. क्षणभर त्याला चक्कर आल्यासारखे झाले. असे वाटले की समोरच्या प्रशांत तळ्यात स्वतःला लोटून द्यावे. पण जरा संयम करून त्याने तो विचार बदलला व संचित मुद्रेने त्या पायवाटेवर तो येऊन बसला. त्याला त्या कमळाची आठवण झाली. घोडा बांधला होता तेथे तो जावयास निघाला.
ती त्याची नजर पूर्वी कमळ जेथे ठेवले होते त्या जागेकडे वळली. तेथे काही कमळे पसरून ठेवलेली दिसली म्हणून तो तिकडे वळला. वर्तुळाकार अशी विशिष्ट पद्धतीने लावलेली कमळे त्याला तेथे दिसली. पण त्या एका वर्तुळात काही अंतरावर एक कमळ नव्हते. अशा 8 जागा होत्या. त्या वर्तुळात छोटी छोटी 8 कमळे बिनदेठाची ठेवलेली होती आणि एका देठावर रेशमाच्या दोरात 2 लवंगा गुंफून ठेवल्या होत्या. राजाने ते सर्व अगदी बारकाईने व चिकित्सेने पाहिले, पण त्यावरून काय समजावायचे ह्याचा काही त्याला बोध होईना. आणखी काही खुणा आहेत काय म्हणून त्याने चौकस बुद्धीने पाहिले तर थोड्याच अंतरावर त्याला काही कमळांची पूजा करून ठेवल्याचे व एक देठ उभा असल्याचे दृष्टिपथी आले. राजाला कळून चुकले की आपण येथे कितीही डोके खाजीत विचार करीत बसलो तरी आपणाला ह्यातले काही समजायचे नाही. तेव्हा त्याने राजधानीस प्रयास केले. नंतर प्रधानास घेऊन तो त्या जागी आला. प्रधानाने सुमारे तासभर ते जागेचे व सभोवतालचे निरीक्षण केले. तो रेशमाचा दोरा व त्यात ओवलेल्या त्या 2 लवंगा पाहिल्या. वर्तुळाबाहेर ती पूजा केलेली कमळे पाहिली व ते उभे देठ देखील पाहिले. नंतर त्याने ती जागा मोजून पाहिली. प्रधान हे सगळ्याचा उकल केव्हा करतो आणि आपण त्याप्रमाणे केव्हा वागतो असे राजास होऊन गेले. पण बाहेरून त्याने उतावळेपणा दाखवला नाही. प्रधानाच्या मुखावरील गंभीरता हळूहळू मावळून तेथे स्मिताची उत्साहकारक छाया पसरू लागली. थोड्या वेळाने प्रधान राजास म्हणाला, महाराज, खरोखरीच आपण फार भाग्यवान आहात. आपणाला अगदी अनुरूप व अत्यंत चालाख अशी राणी लाभणार याची तिच्या ह्या संकेतावरून कल्पना येईल. ह्या कमळाच्या वर्तुळाने तिने असे दर्शवले आहे की येथून 3 मैलांवर पद्मापूर नावाच्या किल्ल्यात आपण 8 बहिणी निरनिराळ्या 8 महालात राहतो. वर्तुळातील ही 8 मोकळ्या जागा आणि आतील 8 बिनदेठाची कमळे ही दरवाजे आणि 8 महाल सुचवतात. लवंगेच्या रूपाने तिने आपल्या महालाची कल्पना दिली. ती ह्या 8 महालांपैकी लवंगी महालात असते. 2च लवंगा असल्याने ती दुसऱ्या मजल्यावर राहते. रेशमाच्या दोऱ्याने व त्यावर अगदी मधोमध मारलेल्या गाठीमुळे ती असे सुचवते की मध्यरात्री तुम्ही तेथे त्या लवंगी महालाजवळ यावे. ती रेशमाचा दोर टाकेल, त्याला धरून वर ये. वर्तुळाबाहेर जे कमळांची पूजा केली आहे व जो देठ उभा आहे त्यावरून ती असे सूचित करते की किल्ल्याबाहेर देवालय आहे व त्याला लागून एक थोरला वृक्ष आहे, तेथे मुक्कामास राहावे. राजाला ते सारे ऐकून अत्यंत आनंद झाला. प्रधानाच्या चातुर्याबद्दल त्याला कौतुक वाटले आणि त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचे आनंदाश्रू चमकू लागले. नंतर दोघांनी यथेच्छ जलविहार केला. आणलेल्या फराळावर त्यांनी ताव मारला. तिसरे प्रहरी ते दोघे त्या पद्मपूर किल्ल्याबाहेरील देवळाकडे रवाना झाले.
प्रधानाच्या म्हणण्याप्रमाणे खरोखरीच तेथे देऊळ व शेजारी वडाचे थोरले झाड होते. तेथे ते उतरले. कदाचित सायंकाळी कोणी तेथे दिवे लावायला येतील अशी प्रधानाला कल्पना आली. तदनुसार त्यांनी आडोशाची जागा पाहून ठेवली. हा हा म्हणता मध्यरात्र समीप येत चालली तसा राजा बेचैन होऊ लागला. एकतर नवख्या ठिकाणी निव्वळ संकेताने त्याला जावयाचे होते आणि दुसरे म्हणजे प्रधानांनी सांगितलेले सारे जुळूनच येईल की नाही अशी त्याला शंका वाटली. प्रधानाने दर्शवलेल्या मार्गाने राजा किल्ल्याकडे इष्टवेळी रवाना झाला व लवंगी महालाच्या दुसऱ्या मजल्यावरील खिडकीच्या खाली येऊन उभा राहिला. हाताने चाचपडून पाहतो तर खरेच रेशमाचा घट्ट दोर लोंबकळत असलेला दिसला. त्याला धरून तो वर चढला. राजकन्या तेथे त्याची वाट पाहत होती. दोघांची दृष्टादृष्ट झाली. राजकन्येने सुचवल्याप्रमाणे लागलीच तो आणि राजकन्या त्या रेशमी दोऱ्याच्या साहाय्याने खाली उतरले. आलेल्या मार्गाने ते परत देवळात पोहोचले. प्रधान तेथे त्यांची वाट पाहत होताच. लागलीच त्या तिघांनी तेथून कूच केले. राजकन्या राजाच्या घोड्यावर बसली. थोड्या वेळात ती तलावावर आली. मघाचे ते कमळाचे वर्तुळ व देठ राजकन्येने मोडून टाकले व तेथे एक आडवी रेघ मारली. त्याबरोबर तो मार्ग आपोआप बंद झाला. झुंजूमुंजू होत नाही तो राजा प्रधान राजकन्येसह राजधानीत पोहोचला. एका मुहूर्तावर त्या दोघांचे लग्न झाले व सुखासमाधानाने त्यांनी खूप खूप वर्षे राज्य केले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.